नमस्कार मित्रांनो, महिला व बालविकास विभागामधील ज्या परीक्षा झालेल्या आहेत मित्रांनो, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा पेपर झालेला आहे. तर यानंतर आपला निकाल लागणे पंचेचाळीस दिवसामध्ये निकाल लागणे अपेक्षित होते, परंतु आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सदरील परीक्षा होऊन नव्वद दिवसापेक्षा अधिक कालावधी उलटलेला आहे. तरीही अद्यापपर्यंत वेबसाईटवर याबाबत कुठलीही अपडेट दिलेली नाही. तर त्याच संदर्भात या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट असमध्ये हा नंबर दिलेला आहे. मित्रांनो, हा नंबर लावला असता हा नंबर अवैध आहे, म्हणजे हा नंबर लागत नाहीये. त्यानंतर ऑफिसची कॉन्टॅक्ट लिस्ट त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. यामध्ये जवळपास पहिल्या दहा अधिकाऱ्यांचे नंबर वर्किंग कंडिशनमध्ये नाही आहेत, म्हणजे हे नंबरसुद्धा लागत नाही आहेत. तर मित्रांनो, आपल्याला विचारणा करायची असेल की निकाल कधी लागणार आहे, त्याबाबत वेबसाईटवर कुठलीही अपडेट नाही. यामुळेच बहुतांश विद्यार्थी मला कमेंट करत आहेत की निकाल कधी लागणार आहेत. सर्व विद्यार्थी संभ्रमात पडलेले आहेत की निकाल लागणार आहे किंवा नाही. आपल्याला काही माहिती असेल तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा, किंवा आपल्याकडे कुणाचा कॉन्टॅक्ट नंबर असेल महिला व बालविकास विभागामधील तर तोही शेअर करा, आपण कॉन्टॅक्ट करून विचारणा करूया.